सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. सातारा जिल्ह्यात दहा नगरपालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात येत्या चार आठवड्यात अधिसूचना काढण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून येत्या दिवाळीपर्यंत या निवडणुका उरकल्या जातील असा अंदाज आहे. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपालिका अशी क्रमवारी ठरवून तसा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाला जाहीर करावा लागणार आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील दहा नगरपालिकाच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. सातारा पंढरपूर रस्त्याचे निकृष्ट बांधकाम करणाऱ्या, शासनाची फसवणूक करणाऱ्या मेगा इंजिनियर कंपनीच्या विरोधात रमेश उबाळे यांचे आंदोलन. सातारा पंढरपूर रस्त्याच्या रुंदीकरणात प्राचीन वृक्षांची तोड करताना त्याजागी नवीन वृक्ष लागवडीची निविदेतील अट पाळण्यात आलेली नाही. रस्त्याच्या कामातील दिरंगाईमुळे झालेल्या अनेक अपघातांमध्ये नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. त्यामुळे ठेकेदार मेगा इंजिनिअरिंग कंपनी सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राज्य उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. पशुसंवर्धन योजनांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात. पशुसंवर्धन विभागाकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन मागणी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. अर्ज भरण्यापासून ते पात्रता यादी जाहीर करण्यासाठीचे दोन महिन्यांचे वेळापत्रक पशुसंवर्धन विभागाने जाहीर केले आहे. अर्ज भरण्यासाठी एकूण तीस दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. शेतकऱ्यांना शेतीला जोड व्यवसाय म्हणून व्यवसाय करण्यासाठी नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजनांमधून दुधाळ गाई, म्हशी, शेळी, मेंढी, एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपन निवारा, शेड उभारणीला अर्थसहाय्य, शंभर कुक्कुट पिलांची वाटप, पंचवीस अधिक तीन तलंग गट वाटप यासारख्या वैयक्तिक योजनांचा लाभ दिला जातो. अलीकडे काही वर्षांपासून या योजनांना शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. जनावरांना लंपी, घटसर्प, फऱ्या आजाराचे लसीकरण पशुसंवर्धन विभागाकडून मोहीम. पावसाळ्यात जनावरांना साथीच्या आजाराची लागण होऊ नये यासाठी जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने जिल्ह्यातील जनावरांना लंपी, चर्मरोग, घटसर्प, फऱ्या, आंतरविषार आजारांचे लसीकरण करण्यासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी सर्व जनावरांचे लसीकरण पूर्ण करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून कार्यवाही करण्यात असल्याची माहिती जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विनोद पवार यांनी दिली. सातारा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय राज्यात पहिले मानांकित कार्यालय. कृषी विभागाच्या नऊ क्षेत्रीय कार्यालयांना I S O मानांकन. शासनाच्या शंभर दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम अंतर्गत सातारा जिल्ह्यातील कृषी विभागाच्या नऊ क्षेत्रीय कार्यालयांनी अभिलेख व्यवस्थापनासाठी I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मानांकन प्राप्त केले आहे. सातारा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे राज्यातील पहिले नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकित कार्यालय ठरले आहे. तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा हे राज्यातील एकमेव कार्यालय आहे ज्याच्या अधीनस्थ असणारी नऊ क्षेत्रीय कार्यालये I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकित झाले आहेत. सातारा बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरच अपघातग्रस्त बसेसचे सांगाडे दर्शन.
सातारा शहराच्या मुख्य मध्यवर्ती बसस्थानकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातूनही दिवसभरात दोन हजार एस टी बसेसची ये जा सुरू असते. त्यामुळे या बसस्थानकात दररोज हजारो परगावच्या प्रवाशांची, नागरिकांची ये जा सुरू असते आणि अशातच बसस्थानकाच्या प्रवेशद्वारात मोडलेली आणि अपघातग्रस्त बसेसचे सांगाडे ये जा करणाऱ्यांना प्रत्येक नागरिकाच्या मनात विदारक चित्र निर्माण करत आहे. त्यामुळे निदान स्थानकाच्या प्रवेशद्वारात तरी असे दृश्य नको अशी अपेक्षा येणाऱ्या प्रवाशांकडून आणि नागरिकांच्याकडून व्यक्त होत आहे. कराड पालिकेच्या नगररचना विभागाचे सहाय्यक नगररचनाकार यांना बांधकाम व्यावसायिकाकडून मारहाण. कराड येथील नगरपालिकेत नगररचना विभागाच्या कार्यालयात बांधकाम परवानगी तक्रार अर्जाबाबत कार्यवाहीवरून सहाय्यक नगररचनाकार अधिकाऱ्यास बांधकाम व्यावसायिकाने मारहाण केली. मंगळवारी दुपारी ही घटना घडली. या प्रकरणी संशयित हर्षद दत्तात्रय बदामी, वय सदतीस, राहणार सोमवारपेठ कराड यांच्यावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आक्रमक संशयितांवर कडक कारवाई करण्यासाठी कराड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्याचबरोबर दुपारपासून नगरपालिकेत अधिकारी व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. कवडेवाडी तालुका पाटण येथील दलित युवकास मारहाण करणाऱ्यांना अटक करा, दलित महासंघाची मागणी, पोलिसांना निवेदन. पाटण तालुक्यातील कवडेवाडी गावातील मातंग समाजातील युवकाचे अपहरण करून त्याला गंभीर स्वरूपाचे मारहाण करणाऱ्यांना त्वरित अटक करावी व तक्रार घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी दलित महासंघाने पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. याबाबत दलित महासंघाचे अध्यक्ष उमेद चव्हाण व डॉक्टर रमाकांत साठे यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. रणदुल्लाबाद तालुका कोरेगाव येथील स्मशानभूमीचा रस्ता पंचवीस वर्षानंतर खुला. कोरेगाव तालुक्याच्या सीमेवर वसलेल्या रणदुल्लामधील ग्रामस्थांना स्मशानभूमीच्या रस्त्याबाबत गेल्या पंचवीस वर्षापासून अडचणींचा सामना करावा लागत होता. याबाबत ग्रामस्थांनी शासन पाठपुरावा केल्यानंतर तहसीलदार संगमेश कोडे यांनी हा रस्ता खुला करण्याचे आदेश दिले. त्यानुसार प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा रस्ता खुला करण्यात आला. मलवडी तालुका माण येथे दोन दुचाकींच्या अपघातात एक युवक ठार. मलवडी तालुका माण येथे दहिवडी बुध रोडवर मलवडी येथील हॉटेल शेतकरी येथे दोन दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याने एक जण जागीच ठार झाला, एक जण गंभीर जखमी तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना सोमवारी घडली. विशाल दादा जाधव, वय तेवीस, राहणार रामोशवाडी सत्रेवाडी असे मृत युवकाचे नाव आहे. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस परिसरातील बागकाम प्लस ऑफिस काम मदत. यासाठी पुरुष उमेदवार हवा. शेती कामाचा अनुभव असावा. वय पंचवीस वर्षाहून अधिक. पगार पात्रतेनुसार. कामाचे ठिकाण अजंठा चौक परिसर, एन एच फोर, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.